नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळेजण? चला तर आपण आज बनवणार आहे गावठी गवार. बघा, मी गवार धुवून घेतली दोन पाण्याने चांगली, रातभर अशी पाण्यात ठेवली. गवार बघा अशी आपली कशी मस्त ताजी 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 वाटते आणि फुगल्यागत बघा ना कसं आहे, म्हणजे आपली गवार एकदम ताजी वाटते आणि भरल्यागत वाटते. आणि लसणाची फोडणी देणार आहे मी. लसूण घेतलं आहे, टमाटे घेतले चिरून, कांदा नाही घालणार आहे मी, आणि जिरं. चला तर आपण बघूया गवाराची भाजी. आपली गवार कशी ताजी आणि टवटवीत वाटते पाण्यात ठेवल्यामुळे. बघा आता अशी सुकली ना गवार आपली, तर धुवायची दोन पाण्याने स्वच्छ आणि रातभर अशी पाण्यात ठेवायची. बघा गवाराला असं पाणी भेटलं ना, गवार अशी मस्त ताजी टवटवीत वाटते. तर आपण ह्याच्यामध्ये बटाटा पण घालूया. तुम्हाला जास्त भाजी हवी असल्या हवी हवी असल्यास तर आपण ह्याच्यात बटाटे घालूया. आता आपल्याला मसाले लागणार आहे काय काय मी तुम्हाला दाखवणार आहे. आता कढई गरम केली, गॅस चालू केला आहे, कढई ठेवली तापायला. आता आपण तेल घालूया ह्याच्यात. तेल पण आपला अंदाजानुसार घालायचं, जास्त भाजीला तेल नाही घालायचं. एक किंवा एक पळी किंवा दीड चमचा. हे बघा मी तेल थोडंच घातलं आहे. आता मी घालते लसणाची फोडणी देते. ठेचून लसूण घेतला आहे मी हा गावठी. लसणाची फोडणी देते. आता आपण घालूया ह्याच्यात जिरं. लसणाची फोडणी. आता आपण घालायचं ह्याच्यात अर्धा चमचा जिरं. जिरं पण थोडंच घालते मी, वन टेबलस्पून जिरं. आपलं तडतडलं चांगलं. आता आपण मसाले घालणार आहे, आपले घरगुती मसाले. घरगुती मसाला आहे माझा, घरची चटणी. हे बघा, एक चमचा मसाला घालणार आहे मी ह्याच्यात, एक चमचा तिखट, हळद आणि थोडासा आपला गरम मसाला. मग भाजी खूप छान होते. आणि मीठ घालणार. हे बघा आता मी एक चमचा मसाला घालते. हा संगम मसाला आहे गावचा आणि भाजी खूप छान होते आणि कलर पण भाजीला छान येतो. हे बघा, अर्धा टीस्पून हळद घातलं आहे मी, टमाटे घातलेत. मागे मी तुम्हाला कांद्याचं दाखवलेलं, कांदा घालून गवारीची भाजी, पण ह्यावेळेस मी आता बिन कांद्याची भाजी बनवायची आपल्याला. आता अर्धा चमचा मी गरम मसाला घालणार आहे थोडासा, एवढीसा गरम मसाला घालायचा. भाजी खूप छान होते बघा, चव येते भाजीला मस्त.
अर्धा चमचा घालायचा, आपला बारीक चमचा असतो ना तो घालायचा. आणि आता गवार घालून घ्यायची. आपण आता हा मसाला चांगला फ्राय करून घ्यायचा. बघा भाजीला बघा कलर बघा किती सुरेख आलाय, लाल कलर आलाय. आता मी एक चमचा बघा मीठ घालते चवीनुसार. आता आपण घालून घ्यायचं आहे गवार. कधी पण आपली गवार सुकली ना पाण्यात घालून ठेवायची, दोन दोन वेळा धुवून. बघा भाजी अशी टवटवीत होते का ना गवार. आणि बटाटे घालणार आहे मी आता ह्याच्यात. जरा फ्राय करून घ्यायची भाजी. बघा बटाटे घालणार आहे भाजी. आता आपण ही भाजी फ्राय करून घेऊया. मी गॅस फास्ट केला आहे. भाजी अशी चांगली मस्त फ्राय करून घ्यायची जरा. गावच्या पद्धतीची भाजी बघा, आणि गावठी गवार आहे ही. बघा आपण भाजी चांगली फ्राय करून घेतली. आता आपण याच्यात झाकण ठेवूया आणि वाफेवरती शिजून घेऊया भाजी ही मस्तपैकी. आणि झाकण ठेवून ह्याच्यावर पाणी घालायचं. बघा भाजीला बघा कलर किती मस्त आला आहे. झाकण ठेवलं आहे. आता ह्याच्यावरती ना मी एक ग्लास पाणी घालते, कारण की आपली भाजी लागू नये. आणि पाणी गरम झालं ना, बघा पाणी गरम झालं की मग पाणी सोडायचं ह्याच्यात. तेच हे पाणी गरम झालं आहे. आता आपण ना हे गवारामध्ये शि सोडू हे पाणी. हे बघा झाकण काढते मी हळूच, हे हलवून घेऊया. नंतर मग आपल्याला शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे भाजीत. गवारची भाजी बघा कलर बघा भाजीला किती मस्त आला आहे. आता ही आपली गवारची भाजी शिजल्यावरती नंतर थोड्या वेळाने शेंगदाण्याचं कूट घालायचा. आपली आता गवार चांगली शिजली आहे, मऊ झार झाली आहे. थोडंसं पाणी ठेवायचं, लपथपीत गवार करायची, लपथपीत. हे बघा आता मी शेंगदाण्याचं कूट घालते भाजीमध्ये. तीन चमचा घालते बघा, तीन चार चमचा शेंगदाण्याचं कूट घातले. भाजी ना छान लागते खायला. शेंगदाण्याचं कूट घातलं ना भाजी खूप छान लागते. आणि अशी लपथपीत ठेवायची भाजी. हे बघा कारळाचं कूट घातलं ना तरी पण गवारची भाजी छान होते. पण आता माझ्याकडे शेंगदाण्याचं कूट आहे.
जरा हलवून घ्यायचं आणि अशी लपलपीत भाजी ठेवायची. कमी तेलात आपली भाजी खूप छान बनते. गवारीची भाजी आपली तयार आहे. आपली गवारची भाजी तयार आहे. मस्त चमचमीत आणि झणझणीत. कलर पण किती सुरेख आला आहे भाजीला. तुम्हाला माझी भाजीची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी वाजवायला विसरू नका. गावाकडची अस्सल रेसिपी गवारीची भाजी.